आणि सगळ्या मूर्तीला लावा. सगळे या. ओम घृतं मिमिक्षे घृतं शिवो घृते श्रीतो घृतं सदामा अनुपदमावहम स्वाहा घृतं मेघवपक्षे. सगळ्या पायापर्यंत मूर्ती घडवताना जे दाह झालेला असतो देवाला, त्याच्या निरसनासाठी. झालं सगळ्यांना? बस राहिले कोणी? लावलं. मूर्तीवर धार धरत राहा. ओम समुद्रस्य त्वावकयाग्ने परिव्ययामसि पावको अस्मभ्यं शिवो भव। हिमसत्वा जरायुणाग्ने परिव्ययामसि पावको अस्मभ्यं शिवो भव। उपजमन्नुपवेतसेवतर नदीक्वा अग्ने पित्तमपामसि मण्डूकिताभिर दहिसे मन्नो जज्ञं पावकवर्णगु शिवं कृदे अपामिदज्ञयनगु समुद्रस्य निवेशनम् अन्यांस्ते अस्मत्तुहेतयः पावको अस्मभ्यं शिवो भव। नृखदेभ्येडप्सुखदेभ्ये बर्हिखदेभ्येड्वनसदेभ्येट् सर्विदेभ्येट ते देवा देवानां यज्ञिया यज्ञियानाग् संवत्सरीणमुपगमासते आहुतादो हविको यज्ञे अस्मिन् स्वयं पिबन्तु मधुनो घृतस्य ये देवा देवे क्वधिदे वत्वमायन्ये ब्रह्मणः पुर एतारो अस्य जेभ्यो नरते पवते धाम किञ्चन न ते दिवो न पृथिव्या अधिस्नुखो प्राणदा अपानदाभ्यानदा पर्चो दापरिवोदाः अन्यांस्ते अस्मत्तपन्तु हेतयाः पावको अस्मभ्यं शिवो भव। शिवं शिवं शिवं। हातामध्ये परत पाणी घ्या. अस्य श्री प्राण प्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्म विष्णु रुद्रा ऋषयः ऋग्यजुस्सामानि छन्दांसि पराप्राण शक्तिः आपबीजं ह्रीं शक्तिः क्रौं कीलकम् आसाम श्री दत्तात्रेय मूर्तीणां प्राणप्रतिष्ठापने विनियोगाः. तुमचा हात महाराज डाव्या छातीवर ठेवा, डावा हात, उजवा हात देवाच्या छातीवर ठेवा.
ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसां दत्तात्रयमूर्तीनां प्राणाह्यः प्राणाः पुनर्बीजानि। ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसां श्री दत्तात्रयमूर्तीनां जीवह्यस्थिताः। ओम आं ह्रीं क्रों यं रं लं वं शं शं सं हं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रों आसां श्री दत्तात्रय मूर्तीनां सर्वेंद्रियाणि। महाराज, सगळ्या अंगावरून हात फिरवायचा देवाचा, कुठलाही अवयव राहिला नाही पाहिजे। वांग मनस्त चक्षुश्रोत्र जिह्वा घ्राण पाणी पाद पायुपस्थाने यैवागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा। ते कलश कुठे ठेव? हो, कलश कुठे ठेवलाय तो? तो नाही. आपली जी जुनी मूर्ती होती पुन्हा हातामध्ये पाणी घ्या महाराज. अद्य पूर्वचारित एवं ग्रह गुण विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ प्रधान संकल्प उक्तानुसारेण प्राणप्रतिष्ठांगभूतं षोडश संस्कार सिद्ध्यर्थं षोडश प्रणवाहुतिं करिष्ये। सोडून द्या खाली. हे पहा, डावा हात तुमच्या छातीवर ठेवा आणि उजवा हात देवाच्या छातीवर ठेवून मनातल्या मनात 15 वेळा ओम ओम असं म्हणा. ओम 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 ओम. संस्कार सिद्ध्यर्थम नेत्रोन्मीलनम. एक मिनिट. आता हळूच देवाची पट्टी सोडा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. देवाचे डोळे उघडायचे है ना, याला तूप लावलेले हळूच. शिकनेन कश्चक्षुर्दा असे चक्षुर्मे देही.
प्राण आल्यानंतर देवाच्या डोळ्यामध्ये त्याचं जागृती आलेलं.
याच्यातला थोडा मध बोटाला लावा आणि देवाच्या तोंडाला, देवाच्या तोंडाला थोडासा मध लावा. लेकरू जन्माला आला की पहिला मध लावित होते तोंडाला. ऋतायते मधुक्षरन्ति सिन्धवा मालवीर्णा सन्तु अधि. उत्तान तेज संस्कार सिद्ध्यर्थम सर्वन्यास पूर्वकं त्या असाच तांब्या त्याच्यावरती धरायचा, बारीक धार धरायची सगळी.
ओम सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपाद भूमिग्नो सर्वतस्पृत्वात्यतिष्ठतश कुलं पुरुष एवेदग् सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं उतावृतत्वशेषानो जदन्येन तिरोहति एतावानस्य हिमातोच्चायांश्च पुरुषः पादोऽस्य विश्व भूतानि त्रिपादस्य मृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयित्पुरुषः पादोऽस्येह भवत् पुनः ततोऽपि क्वां व्यक्रामत्शासन नशने अभि ततोऽभिराजजायतभिराजो अधिपुरुषः। ओम द्राम दत्तात्रयाय नमः. देवाच्या हृदयाला हात लावा. द्राम दत्तात्रयाय नमः शिरसे स्वाहा. देवाच्या डोक्यावर. द्राम दत्तात्रयाय नमः शिखाय षट. द्राम दत्तात्रयाय नमः कवचाय होम. द्राम दत्तात्रयाय नमः नेत्रत्रयाय षट. द्राम दत्तात्रयाय नमः अस्त्राय फट इति दिग्बन्धः. अथ ध्यानां बालार्कप्रभमिन्द्रनीलजटिलं भस्माङ्गरागोज्ज्वलं शान्तनादविलीनचित्तपवनं शार्दूलचरमाम्बरं ब्रह्मज्ञैः सनकादिभिः परिवृतं सिद्धयः समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिः. ते ताट कुठे घ्या. सद्गुरु दत्तात्रेय देवताभ्यो नमः. ध्यानं समर्पयामि. देवाच्या उजव्या कानामध्ये दत्त दत्त असं 3 वेळा म्हणा, हळूच. उजव्या कानामध्ये, उजव्या कानात. ओम दत्तात्रयाय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता तुम्ही दोघं या इकडे.
महाराज की जय.
महाराज या मागे. तुम्ही थोडं हा.